आज दिड लाख महिला अपात्र झालेल्या आहेत. तर काय आहे या पाठीमागे कारणं, अर्ज करताना काय चुका झालेल्या आहेत, तुम्हीपण आहात का यात? लाखो अंगणवाडी सेविकांकडून सरकारला हे मोठी मदत मिळालेली आहे आणि आता ज्या बहिणी अपात्र होता त्या सगळ्या दिड लाख बहिणी आज लाडकी बहीण योजनेतून बाहेर पडलेल्या आहेत. तर कुठून आहेत या सर्व बहिणी आणि कुठे झालेल्या आहेत अंगणवाडी सेविकांचा हा सर्वेक्षण? आणि अशाच पद्धतीने जर तुम्हीसुद्धा जर तुमच्या अर्ज करताना अशा चुका केलेल्या असतील तर तुम्हीसुद्धा आज नाही तर उद्या लाडकी बहीण योजनेतून तुम्हीसुद्धा बाहेर पडणार आणि तुमचाही लाभ बंद होणार. तर बघूयात सर्व सविस्तररित्या की अर्ज करताना या ज्या दिड लाख महिला आहेत त्या कुठल्या आहेत आणि त्यांनी काय चुका केलेल्या आहेत. तर मराठवाड्यामध्ये दिड लाख महिलांचा आज लाभ बंद करण्यात आलेला आहे, कारण की अशा ज्या दिड लाख महिला आहेत तर त्यांनी काय केलेलं आहे, तर बऱ्याच अशा महिला आहेत की त्या मुली आहेत की त्या एकवीस वर्षाच्या पेक्षा कमी वयाच्या होत्या तरीसुद्धा त्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. किती तर एक वर्ष तर पूर्ण झालेलंच आहे, सप्टेंबर जुलैमध्ये या योजनेला पूर्ण झालं एक वर्ष, नंतर ऑगस्ट आणि सप्टेंबर म्हणजे जवळजवळ चौदा महिने झाले या एकवीस वर्षाखालील मुली लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत होत्या मराठवाड्यातील. तर आतापर्यंतची ही सर्वात मोठी बातमी आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील सर्वात मोठा आकडा जो आहे हा दिड लाख आहे आणि दिड लाख महिला या मरा मराठवाड्यातील अपात्र झालेल्या आहेत. तर मराठवाड्यामधील ज्या दिड लाख महिला आहेत तर त्यामध्ये कोणत्या कोणत्या महिला सामील आहेत की बघा, किती महिला अशा होत्या की त्या पासष्ट वयापेक्षा जास्त होत्या तरीसुद्धा त्या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत होत्या. आणि ज्या बहिणींकडे चार चाकी आहेत अशासुद्धा बहिणी या दिड लाख महिलांमध्ये समाविष्ट आहेत. म्हणजेच याचा अर्थ असा की ज्या महिला निकषाच्या बाहेर होत्या अशा महिलासुद्धा मराठवाड्यामध्ये म्हणजे संभाजीनगरमध्ये अशा महिलांनी लाभ घेतलेला आहे. तर दिड लाख म्हणजे आज बघा किती झाले, दिड लाख गुणिले पंधराशे म्हणजे इतक्या महिलांनी चौदा महिनेपर्यंत लाभ घेतलेला आहे लाडकी बहीण योजनेचा. तर या चुका जर तुम्ही अर्ज करताना केल्या असतील तर तुम्हीसुद्धा लाडकी बहीण योजनेतनं म्हणजे सरकारकडून तुम्हाला अपात्र ठरवण्यात येणार आहे. तर हे अत्यंत महत्त्वाचे अपडेट सर्व लाडक्या बहिणींनी लक्षात ठेवावे, कारण की सर्वात मोठे महत्त्वाचे अपडेट काय आहे तर बऱ्याच म्हणजे कागदपत्रांमध्ये सुद्धा म्हणजे त्यांची आधार कार्डवर सुद्धा त्यांनी बरेच असे बदल केलेले होते.
आधार कार्ड त्यांनी अपडेट करून चुकीची माहिती टाकून त्यांनी आधार कार्डवर सगळं त्यांची खोटी जन्मतारीख टाकून अशा पद्धतीने त्यांना त्यांचा लाभ घेतलेला होता. आणि म्हणजे कागदपत्रातही त्यांनी बदल केला आणि चार चाकी असताना सुद्धा लाभ घेतलेला आहे. आणखीन पासष्ट वयापेक्षा सुद्धा जास्त महिला होत्या, वयापेक्षा जास्त असून सुद्धा त्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला. आणि ज्या मुली एकवीस वर्षापेक्षा खाली होत्या, लहान होत्या त्या वयापेक्षा, त्यासुद्धा मुलींनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने सर्व हे सरकारची अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून ही कारवाई झालेली आहे. अंगणवाडी सेविकांनी अत्यंत मोठे हे कार्य केलेले आहे की त्यांना हे सापडलेले आहेत दीड लाख महिला मराठवाड्यामधून. तर आता अशा बहिणींना पुढे यापुढे लाभ मिळेल की नाही याबद्दल तर शंकाच आहे, कारण की सरकारला जर आता हे खरे कागदपत्र सापडले असेल तर बघा, सरकारने पहिल्यांदाच इतक्या मोठ्या संख्येचा जो आकडा आहे अशा महिलांवर आता अंगणवाडी सेविकांची मदत घेऊन या महिलांवर कारवाई करण्यात आलेली आहे. आता या महिलांचा लाभ हा थांबविण्यात आलेला आहे. तर सर्व लाडक्या बहिणी, या चुका तुम्ही केलेल्या आहेत का? की बघा, तुमच्या जर कागदपत्रामध्ये किंवा तुम्ही तुमच्या आधार कार्डवर जर तुम्ही खाडाखोड केलेली असेल किंवा तुम्ही तुमचं जे खरं जन्मतारीख ही सरकारकडे असते आणि तरीसुद्धा जर तुम्ही तुमची आधार कार्ड जर बदलले असेल तर आज नाही तर उद्या सरकारकडे ही माहिती मिळेल आणि नंतर तुमचा लाभ बंद होऊ शकतो. आणखीन महत्त्वाचं काय तर एका कुटुंबात दोनपेक्षा जास्त महिला जर लाभ घेत असेल, म्हणजे असे कुटुंब बरेच होते की त्यांनी एकेका कुटुंबामध्ये तीन तीन महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर आता अशा महिलांचा सुद्धा लाभ बंद करण्यात आलेला आहे. अशा महिला सरकारकडून अंगणवाडी सेविकांकडून अपात्र करण्यात आलेल्या आहे. तर अशा पद्धतीने आपणास मी सर्व सांगतच आहे प्रत्येक जिल्ह्याचं की बघा, सोलापूरमध्ये सुद्धा पडताळणी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. नंतर आता हे जे आहे हे मराठवाड्याचं सुद्धा कंप्लीट झालेलं आहे आणि मराठवाड्यामध्ये तर जवळजवळ दीड लाख आता महिला या लाडकी बहीण योजनेतून बाहेर पडलेल्या आहेत. या महिलांचा लाभ आता कायमस्वरूपी थांबवण्यात आलेला आहे. या चुका तुम्ही सुद्धा बघा, तुमच्या फॉर्म करताना जर झाल्या असतील तर तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही, कारण की रोज अशा बऱ्याच कमेंट्स येतात की त्यांना जून आणि जुलैचा हप्ता आलेला नाही, ऑगस्टचा हप्ता काही महिलांना आलेला आहे. ज्या महिलांना जून आणि जुलैचा हप्ता आलेला नाही अशा महिलांना सुद्धा ऑगस्ट महिन्याचा हप्ता आलेला आहे. तर त्यामधील कोणत्या महिला आहेत अशा की त्यांना ऑगस्टचा हप्ता आला आणि जून जुलैचा हप्ता आला नाही, तर ज्या बहिणी पात्र असतील त्यांचे फॉर्म हे पुन्हा पात्र करण्यात आलेले आहेत आणि त्यांना पात्र यादीमध्ये पात्र यादीमध्ये ॲड केलेले आहेत आणि आता अशा महिलांना पुन्हा लाभ सुरू करण्यात आलेला आहे आणि अशाच महिलांना आता ऑगस्टचा हप्ता आलेला आहे.
तर लाडकी बहिणीच्या संदर्भामध्ये आतापर्यंतची ही सर्वात मोठी बातमी आपण बघत आहोत. दिड लाख महिला अपात्र झालेल्या आहेत. अनेक कागदपत्रांची म्हणजे खोटे कागदपत्र जोडण्यात आले आणि त्या पद्धतीने अशा महिलांनी लाभ घेतलेला आहे. त्यामुळे अशा दिड लाख महिला आता लाडकी बहीण योजनेतून या संपूर्णपणे कायमस्वरूपी बाहेर पडलेल्या आहेत, अपात्र करण्यात आलेल्या आहेत. बघा, पासष्ट वर्षाच्या वरील महिलांनीही खोट्या माहितीच्या आधारे लाभ घेतलेला आहे. तर आता अशा महिलांना सुद्धा पुन्हा लाभ मिळणार नाही. तर असं आहे, कारण की आतापर्यंत असे भरपूर म्हणजे सरकारी कर्मचारीसुद्धा बरेच असे होते की त्यांनीसुद्धा लाडकी बहीण योजनेचा लाभ लाटलेला आहे. अशा पद्धतीने बरेच असे म्हणजे खोटे कागदपत्र जोडून वय पूर्ण म्हणजे अटीमध्ये वय नाही बसत आहे तरीसुद्धा अशा महिलांनी लाभ घेतलेला आहे. ज्या मुलींचे वय एकवीस वर्ष पूर्ण नाही अशाही मुलींना लाडकी बहीण योजनेचा लाभ त्यांनी घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आता हे जवळजवळ फक्त म्हणजे मराठवाड्यातील फक्त या आज दिड लाख महिला ज्या आहेत या खोट्या पद्धतीने यांचे सगळे कागदपत्र सरकारला आढळून आलेले आहेत आणि आता अशा महिलांचा कायमस्वरूपी लाभ हा बंद करण्यात आलेला आहे. अशा महिलांना आता यापुढे लाडकी बहीण योजनेचा लाभ हा मिळणार नाही. तर सर्व लाडक्या बहिणींचे बरेच असे प्रश्न आहेत. तर लाडक्या बहिणींनी कृपया करून या सगळ्या गोष्टींची नोंद घ्यावी, कारण की आता अंगणवाडी सेविका या हळूहळू सगळीकडे म्हणजे पडताळणीसाठी येत आहेत. सोलापूरमध्ये संपूर्णपणे पडताळणी झालेली आहेत आणि बऱ्याच ठिकाणी पडता नाशिकमध्ये सुद्धा पडताळणी पूर्ण झालेली आहेत. अशा पद्धतीने सगळीकडे पडताळणी होत आहे. त्यामुळे जेव्हा तुमच्या एरियामध्ये अंगणवाडी सेविका येतील त्या पद्धतीने तुम्हाला सगळं तुमची कागदपत्र आणि सगळं तुम्हाला हे सगळं चेक होणार आहे. आणि तुमचं जर काही अंगणवाडी सेविकांना काही कागदपत्र वगैरे काही खोटे आढळून आले तर मात्र तुमचा आता यापुढे मग लाभ मिळेल की नाही शंका आहे. त्यामुळे जर आपण पात्र असाल, सर्व नियमांमध्ये निकषांमध्ये जर बसत असाल, जर मा गरजू महिला आणि गरजू बहिणींपर्यंत हा सरकारला लाभ पोहोचवायचा आहे, म्हणूनच सरकारची ही संपूर्ण आता ही कठोर कारवाई सगळीकडे सुरू झालेली आहे. तर पडताळणी प्रक्रिया ही अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून पण होत आहे. बऱ्याच बहिणी विचारत आहेत की अंगणवाडी सेविका कार्यालय नाही, कोणी नाही, पंचायत समिती कार्यालयात पण जाता येत नाही, तर काय करायचं? जरी तुम्हाला अंगणवाडी सेविकांचा फक्त फोन जरी आला असेल किंवा पंचायत समिती कार्यालयातून जरी तुम्हाला फक्त फोन आला असेल तरीसुद्धा तुमची पडताळणी प्रक्रिया पूर्ण झाली असे समजावे. कारण की तुमचं सगळ्या जर कागदपत्र बरोबर असेल, अर्ज बरोबर असेल आणि जर तुम्ही सर्व नियमांमध्ये निकषांमध्ये जर बसत असाल आणि तुम्ही पात्र असाल तरीसुद्धा तुमचा जर लाभ थांबवण्यात आला असेल, सव्वीस लाख महिली ज्या महिला ज्या अपात्र झाल्या होत्या त्या महिलांमध्ये जर तुम्ही पात्र बहिणी असाल तर तुम्हाला लाभ नक्की मिळणार आहे. फक्त थोडंसं तुम्हाला थांबावं लागेल. पडताळणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला ना लाभ हा नक्की मिळणार आहे. कारण की ज्या बहिणी पुन्हा पात्र ठरलेल्या आहेत अशा बहिणींना आता पुन्हा पूर्ववत लाभ सुरू झालेला आहे. ऑगस्टचा हप्ता बऱ्याच पुन्हा नव्याने पात्र झालेल्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्ता मिळालेला आहे. तर सर्व लाडक्या बहिणींसाठी हे अत्यंत महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे. कृपया करून हा व्हिडिओ सगळ्या बहिणींना शेअर करा. सगळ्या बहिणींना विनंती आहे की तुम्ही तुमचे सगळे पुन्हा कागदपत्र वगैरे चेक करा, सगळे तुम्ही आधार कार्ड वगैरे सगळं चेक करा आणि comment करा ताई आपण व्हिडिओ कुठून बघत आहात. ऑगस्टचा हप्ता आला असेल तर कृपया करून comment करा. फक्त तीनच शब्दात comment करा की मुंबई असेल, तुम्ही मुंबईहून व्हिडिओ बघत असाल तर मुंबई ऑगस्ट हप्ता आला, बस तीनच शब्दात एवढी comment करा. आणि आठवणीने जर तुम्ही पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा, घंटीचे बटन दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, तरच तुम्हाला पुढचे व्हिडिओचे अप नोटिफिकेशन मिळेल. तर मी तुम्हाला स्क्रीनवर लाईव्ह दाखवत आहेत बघा, एकवीस वर्षाच्या खालील तरुणींनीही योजनेअंतर्गत पैसे घेतल्याचा आरोप या इथे अंगणवाडी सेविकांनी केलेला आहे आणि एकाच घरात तीन जण योजनेचा लाभ घेत असल्याचीही माहिती सरकारला मिळालेली आहे. राज्यभरामध्ये अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून हे सर्वेक्षण सुरू आहे आणि अनेक लाडक्यांनी खोटी कागदपत्र जोडून सुद्धा लाभ घेतलेला आहे. अशा पद्धतीने ही संपूर्ण माहिती अंगणवाडी सेविकांनी सरकारला दिलेली आहे. त्या पद्धतीने आता मराठवाड्यामध्ये लाडक्या बहिणींवर कारवाईही झालेली आहे. तर अत्यंत महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघितलेले आहे.